असं की महायुतीचे उमेदवार श्री दराडे आता उभे आहेत.
हो.
निश्चितपणे त्या महायुतीच्या उमेदवारासाठी मला तरी त्यांच्यासाठी काम करावं लागेल, त्यात काही संदेह नाही आहे.
हो. हो.
आणि म्हणून मी आमचे बंधू राजेंद्र पाटील ते त्यांनी अर्ज भरला होता. मी आज त्यांना बोलावलं होतं, विनंती केली त्यांना की बाबा आता आपला महायुतीचा उमेदवार आहे आपला तो, त्यासाठी आपण उमेदवारी मागे घेतली पाहिजे अशी विनंती केली आहे.
हो.
तर ते विचार करतो म्हटले ते, त्यामुळे आता let us hope.
पाऊण तास पाऊण तास शिल्लक राहिलाय, पाऊण तास शिल्लक.
पण आता फक्त अर्धा तास आहे, अर्धा तास आहे, त्या अर्धा तासामध्ये ते मागे घेतील असं वाटतंय आपल्याला?
पाहून तास आहे. आता असं आहे की माझी अपेक्षा आहे, पण शेवटी त्यांचे काही मत आहे स्वतःचे, कारण त्यावेळी नाशिक पदवीधर मतदारसंघातही त्यांनी इच्छा व्यक्त केली, पक्षाच्या वतीने त्यांनी अर्ज केला होता आणि त्यावेळी सुद्धा मला पक्षाने डावललं, अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. मग आता यावेळी सुद्धा मी आता तीच भूमिका माझी आहे की महायुतीचा उमेदवार मला उमेदवारी द्यायला काय हरकत नाही. शेवटी आता दराडे जे आहेत महायुतीचे उमेदवार, हे स्टँडिंग कॅन्डिडेट आहे, तर ते सिटिंग कॅन्डिडेट आहे, त्यामुळे स्वाभाविक जो सध्या विद्यमान आमदार आहे त्यांचा विचार केला जातो असं एक संकेत आहे.
साहेब,
आणि त्या दृष्टीने माननीय मुख्यमंत्र्यांनी मला माझी चर्चा केलेली आहे की आपल्याला महायुतीचा कॅन्डिडेट म्हणून दराडेंना आपल्याला उभं करावं लागेल, कारण महायुतीत म्हणून तशी आता ठीक आहे, पदवीधर मतदारसंघाच्या वेळी घटना घडली, आता शिक्षक मतदारसंघाच्या वेळी पुन्हा दुसऱ्यांदा घटना घडते, तर तरी महायुतीचा धर्म आपण पाळला पाहिजे, त्यासाठी आपण माघार घ्यावी अशी त्यांना विनंती केली.
त्यांची अर्धी जी आहे ती कायम राहील तर आपली काय भूमिका राहणार आहे?
महायुतीमध्ये आणखी राजा
आपण महायुतीचा प्रचार करणार
महायुतीचा मी आता राज्याचा मंत्री आहे, शेवटी महायुतीच्या उमेदवाराच्या मागेच मला उभं राहावं लागेल.
पण भाजपमध्ये पण दोन चार जण उभे आहेत, एक नाही. केवळ हेच नाही, विवेक कोल्हे उभे आहेत, दुसऱ्या बाजूला
धनराज
धनराज विस्पुते आहे.
भावसार आहे अजित पवार गटात.
अजित पवार गटाचे भावसार उभे.
नाही, आता ज्याने त्याने आपण निर्णय करायचा आहे, पण आपण महायुतीचा धर्म पाळतो. शेवटी त्या पक्षाच्या पक्षाने विचार केला पाहिजे की त्यांच्या राहिलेल्या अपक्ष उमेदवारांच्या बाबतीत काय निर्णय करायचा, तो पक्षाने करायचा निर्णय.
सर, पदवीधरला देखील बंधू इच्छुक होते, त्यावेळेस देखील माघार घ्यावी लागली. वारंवार डावललं जात आहे का पक्षासाठी?
डावायलाच म्हणत नाही मी, पण तो पदवीधराच्या निवडणुकीवेळी मिळेल अशी मला अपेक्षा होती, पण ते दुर्दैवानं घडलं नाही, काही कारण त्याच्यामध्ये असतील, परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी निर्णय करतात आणि त्या निर्णयाला अधीन राहून आपल्याला काम करावं लागतं.
हो.
आणि त्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे महायुतीचा उमेदवार उभा राहील त्यासाठी मला काम करावंच लागेल.
सर, आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फटका नाशिकच्या जागेवर बसला होता, उमेदवारी उशिरा घोषित झाली होती आणि आता देखील तसं चित्र बघायला मिळतं की अजूनही समोर महाविकास आघाडीच्या एका उमेदवारावर शिक्कामोर्तब झालाय, मात्र आपले जवळपास पाच उमेदवार आता रिंगणात आहेत.
नाही, असं आहे की लोकसभेच्या याच्यामध्ये काही साम्य नाही आहे. लोकसभेची कारण अनेक वेगळी आहेत. त्याचे आता कारण मीमांसा पक्षश्रेष्ठीच्या स्तरावर आता आमचे दोन एक मंथन बैठका झालेल्या आहेत. परंतु त्याचा आणि पदवीधर या शिक्षक मतदारसंघाचा दुराने संबंध नाही आहे. त्या काही पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवल्या जात नाही, प्रेफरन्शियल वोटवर निवडणूक आहे.
पण लोकसभेच्या निकालानंतर महायुतीचा तालमेल नाही असं दिसतंय, कारण अजित पवार यांनी पण एबी फॉर्म दिलाय, दुसऱ्या बाजूला दराडे यांना पण एबी फॉर्म देण्यात आलाय. तर मग एबी फॉर्म दिला गेल्यानंतर म्हणजे चर्चा झाली नव्हती का एक या आधी शिक्षक परिषद?
नाही, मला कल्पना नाही त्याची. त्या शेवटी महायुतीच्या कॉर्डिनेशनमध्ये किती पक्षाच्या बाबतीमध्ये काय त्यांनी निर्णय केले घेतले मला ती कल्पना नाही. पण शेवटी त्या महायुतीचा घटक म्हणून मला स्वतः मुख्य माननीय मुख्यमंत्र्यांनी विनंती केली आहे, आपल्याला दराडे यांना उभं करायचं आहे. स्वाभाविक राज्याचे प्रमुख आहेत, आमच्या महायुतीचे ते आता प्रमुख आहेत मुख्यमंत्री म्हणून, तर या बाबतीमध्ये एक सकारात्मक भूमिका आपण घेऊ म्हणून मी राजेंद्र पाटलांना तशी विनंती केली.
साहेब, संजय मुख्यमंत्री
सर, विवेक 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 कोल्हेंच्या काही संस्थांवर छापामारी चालू आहे गेल्या दोन ते तीन दिवसापासून. त्यांनी माघार घ्यावी यासाठी दबाव टाकला जात असल्याचं समर्थकांमध्ये चर्चा.
नाही, मला खरंच ती कल्पना नाही. म्हणजे मी काही दोन मध्ये मी माननीय प्रधानमंत्री आणि केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शपथविधीसाठी मी दिल्लीला गेलो होतो. काल आलो. काल आमची टंचाई आणि विशेष करून आता जो पाऊस सुरू झाल्यानंतर जे काही डिझास्टर मॅनेजमेंटचे काही निर्णय करायचे आहेत ती बैठक मुंबईत झाली आहे. मग मी आता मी नाशिकला राजेंद्र पाटलांच्या उमेदवारी संदर्भातच मी आज आलो होतो. आता मला पैकी विशेष कोल्हेच्या बाबतीत काय चाललेलं आहे याची मला कल्पना नाही.
एक वेगळा प्रश्न आहे साहेब, आर एस एसच्या मुखपत्रांमध्ये अजितदादांना घेण्याची एक आवश्यकता होती, एक अशा पद्धतीचा आज उल्लेख करण्यात आलेला आहे, त्यामुळे लोकसभेत फटका बसला असं वाटतं.
असं आहे की संघाच्या मुखपत्रामध्ये काय आलंय त्याचं मी भाष्य करणं उचित नाही.
सर,
साहेबांनी दिला ना बाईट आता आता काय सांगू?
नाही, पुढे आपली काय करणार?
तुमची काय इच्छा आहे?
नाही, आता मी आता तुम्हाला कल्पना नाही,
आपली काय भूमिका राहणार आहे? आपण
आज
हळू ए
साहेब, आज आज आपण राधाकृष्ण विखे पाटलांशी चर्चा केलेली आहे निवडणुकीच्या अनुषंगाने काय भूमिका राहणार आहे आपली आता?
सर,
बघूया, अजून वेळ अजून गेलेली नाही. आता परत बसू, चर्चा करू त्याच्यावर. आणि त्यांनी सांगितलं तर की बा मी ग्रॅज्युएटला सुद्धा तयारी केली होती, माघार घेतली. आता सुद्धा आता असं किती वेळा प्रत्येक वेळी माघार घ्यायची आणि कधी थांबायचं हा पण प्रश्न आहे.
पक्ष डावलतोय तुम्हाला अशी भावना आहे का?
ते आता त्याच्यावर काही भाष्य करणं योग्य नाही, कारण कसं शेवटी महायुतीचं सरकार आहे. शेवटी जे काही निर्णय होईल तो निर्णय मान्य करायचा, पुढे चालायचं.
वरिष्ठ पातळीवर ना एकच उमेदवार असावा असा प्रयत्न आहे, मात्र तुम्ही त्यासाठी आग्रही आहात. निवडणुकीमध्ये अवघ्या काही आता माघारीसाठी वेळ राहिलेला आहे, काय करणार?
बघूया आता, अजून तो वेळ गेलेला नाही.
आपण अद्यापही ठाम आहात का? आपण निवडणूक लढवणार अद्यापही ठाम आहात का?
निवडणूक लढवणार, तयारी झालेली आहे पूर्ण.
पण मग माघारीसाठी कोणाची वाट बघत आहात? आता अर्धा तास उरलेला आहे.
कोणाची वाट बघताय?
हा,
माघार घेण्यासाठी कोणाची वाट बघत आहात तुम्ही आता अर्धा तास?
वाट बघायचं काय नाही, काय वेळ आहे.
म्हणजे एकूण माघार घेणार नाही जवळपास निश्चित.
तीन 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 वाजता तीन वाजता आपल्याला तुम्ही सगळे तिथे असणारच बहुतेक, तुम्हाला तीन वाजता समजेलच काय झालं.
एकूणच
किंवा हा
तुम्ही तिथे जाणार आहात का? विभागीय आयुक्त करायला जाणार आहात?
नाही, मी नाही जाणार.
नाही, नाही. एकूणच महायुतीमध्ये तीन पक्ष एकत्रित आल्यामुळे भाजपतल्या कार्यकर्त्यांवर किंवा इच्छुकांवर अन्याय होतो असं वाटतं का?
आता कसं आहे, महायुतीचं सरकार असल्यामुळे मीच त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, मी त्या मोठा नेता नाही आहे, मी छोटा कार्यकर्ता आहे. तेव्हा अन्याय झाला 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 मी एकच सांगतो की बा ग्रॅज्युएटला मी तयारी केली होती, त्यावेळी माघार घेतली. आता सुद्धा प्रेशर आहे की माघार घ्या म्हणून. पण आता मी किती कधी थांबायचं, कुठं थांबायचं मी आणि का म्हणून थांबायचं, हा पण एक मुद्दा.
पण भाजपकडून अशा पद्धतीनं जे कार्यकर्ते वर्षानुवर्ष काम करतात किंवा जे एकनिष्ठ असतात त्यांच्यावर अन्याय होतोय असं वाटतंय का तुम्हाला?
असं आहे की पक्ष जो निर्णय घेईल तो आपण मान्य केला पाहिजे. अन्याय
पण तुम्ही मान्य करत नाही ना सध्या परिस्थितीमध्ये.
अजून वेळ अजून अजून वेळ जायचा
आज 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 आपण नाशिकमध्ये आलात, राधाकृष्ण विखे पाटलांशी चर्चा केली. अजून जे भाजपचे काही कुठल्या वरिष्ठ नेत्याशी या संदर्भात चर्चा झाली देवेंद्रजी किंवा अजून
मुख्यमंत्र्यांशी वगैरे काही चर्चा झाली?
नाही. चर्चा त्यावेळी झाली होती की आता उभं राहायचं, तयारी करतो म्हणून.
आज आज झाली चर्चा
नाही, आज काय शेवटी मी कसं बोलणार, साहेबच बोलणार ना. त्यांची शेवटी कसं जबाबदारी त्यांच्यावर आहे, पालकमंत्री आहेत.
साहेबांशी काही झाली का?
हो, लढेंगे जितेंगे का पुढच्या वेळेस बघू.
चर्चा थोडक्यात.
प्रश्न चांगला आहे, उत्तर हेच, लढेंगे जीतेंगे या तो फिर अगली बार देखेंगे.
जीतेंगे लढेंगे अगली बार देखेंगे.
अर्धा तास बाकी आता तुम्ही माघारी घेणार आहे जवळपास आता स्पष्ट.
अर्धा तास आहे ना.
हा, ठीक आहे सर.
अजून अजून ठीक आहे.
Yes sir, thank you.